जुलै महिना शेवगा हंगामाचा शांत संधिप्रकाश, यशाची पूर्णता आणि नव्या सुरुवातीची तयारी. जुलै महिना म्हणजे शेवगा शेतीच्या एका संपन्न हंगामाचा शांत आणि सन्मानपूर्वक शेवट. मागील अनेक महिन्यात शेतकऱ्यांनी दिवस रात्र मेहनत करून जे उत्पादन घेतले, त्याचा अखेरचा टप्पा एप्रिल बहाराच्या शेवटच्या शेंगामध्ये दिसून येतो. हा केवळ शेवट नसून पुढील हिवाळी बहाराच्या पायाभरणीची संधी देखील आहे. या महिन्याच्या सुरुवातीस अजूनही काही प्रमाणात उत्पादन असते, पण पावसाच्या आगमनामुळे हवामानात होणारे बदल, वाढलेली आर्द्रता, अपुरा सूर्यप्रकाश आणि वातावरणातील अस्थिरतेचा अभाव यामुळे झाडाची नैसर्गिक उत्पादकता कमी होऊ लागते. त्यामुळे या काळात उत्पादनावर भर न देता झाडाच्या विश्रांतीवर आणि तण व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. याच महिन्यात शेतकरी आपली शेती वर्षभराच्या श्रमाचा शेवट म्हणून नव्हे, तर पुढील हिवाळी नोव्हेंबर बहाराच्या नव्या अध्यायाची सुरुवात म्हणून पाहत असतो. म्हणूनच जुलै महिना म्हणजे शेवग्याच्या वार्षिक व्यवस्थापन चक्रात एक शांत, समृद्ध आणि नियोजनात्मक विश्रांतीचा क्षण. जुलै महिना म्हणजे शेवगा हंगामाचा शांत शेवट आणि हिवाळी बहाराच्या तयारीसाठी योग्य काळ. उत्पादन कमी होत असताना झाडांना विश्रांती देत नव्या पर्वाची पायाभरणी इथूनच सुरुवात होते.